जय जय रघुवीर समर्थ. मनाच्या श्लोकांची उजळणी यामध्ये आज आपण श्लोक 135वा पाहणार आहोत. धरी रे मना संगती सज्जनाची, जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची. बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे, महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये समर्थ आपल्याला संत संगतीचा महिमा सांगत आहे. आता याआधी सुद्धा समर्थांनी आपल्याला संत संगतीचा महिमा सांगितला आहे, तरी पण पुन्हा सांगत आहेत. याचं कारण काय? तर याचं कारण हे की चांगल्या गोष्टी या एकदा सांगून लक्षात राहत नाहीत. लक्षात राहिल्या तरी त्या आचरणात येत नाही. म्हणून समर्थ पुन्हा पुन्हा वारंवार आपल्याला त्या गोष्टी सांगतात. न कंटाळता तीच गोष्ट तितक्याच उत्साहाने संत आपल्याला सांगत असतात. त्याचं कारण काय? तर समोरचा चुकीचा वागत आहे, त्यामध्ये आपलं नुकसान होत आहे, अनहित होत आहे हे त्याला कळत नाही. म्हणून संत तळमळीने सांगतात की बाबा रे, या चुकीचा मार्ग तू अवलंबू नकोस, त्यात तुझं अहित आहे हे तू लक्षात घे. म्हणून समर्थ म्हणतात, धरी रे मना संगती सज्जनांची. हे मना, तू सज्जनांच्या संगतीमध्येच राहा, त्यामध्येच तुझं कल्याण आहे, त्यामध्येच तुझ्या जीवनाचं सार्थक आहे. पण संत कोण हे ओळखणे तसे कठीणच आहे, कारण आजकालच्या युगामध्ये भोंदू साधू जास्त वाढत चाललेले आहेत. त्यामुळे कुणाला संत म्हणावे आणि त्यांना कसं ओळखावं आणि त्यांच्या सहवासात कसं राहावं हा जरा एक कठीण प्रश्नच आहे. परंतु आपण एक मार्ग स्वीकारू शकतो. तो कोणता? तर ज्या अनुभवी संतांनी सत्साहित्य लिहून ठेवलेलं आहे, जसे दासबोध, ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा, एकनाथी भागवत, मनोबोध हे जे ग्रंथ आहेत ते आपण वाचावे आणि त्यामध्ये संतांनी जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे आपण आचरण करावे. म्हणजे संतांच्या सत्साहित्याचा सहवास जरी आपण केला तरी तो संतांचा सहवास झाल्यासारखाच आहे. जसे बघा, मनाच्या श्लोकामध्ये समर्थांनी शेवटच्या श्लोकात सांगितलेलं आहे की मनाची शते ऐकता दोष जाती, मती मंदते साधना योग्य होती.
मनाचे एकूण 205 श्लोक आहे. समर्थ म्हणतात, तुम्ही जर याचं श्रवण केलं, मनन केलं तर काय होईल? तुमच्यातील दोष निघून जातील आणि जे मतिमंद असतील, अर्थात जे अज्ञानी असतील, ते साधना करण्यास योग्य होतील, म्हणजे त्यांच्यामध्ये बदल होईल. हेच समर्थ आपल्याला इथेही सांगत आहेत की संतांच्या संगतीत राहिल्याने काय होते, तर जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनांची. संत संगतीचा महिमा एवढा आहे की त्यांच्या सहवासामुळे दुर्जनांची वृत्ती पालटते, बदलते. आपल्या बुद्धीला जो मंदपणा आलेला असतो तो दूर होतो. देवाने बुद्धी तर सर्वांनाच दिली आहे, पण ती जर आपण योग्य मार्गाने वापरली नाही तर ती हळूहळू मंद होते, तिला जडपणा येतो. पण संत सहवासाने तो बुद्धीतील जडपणा दूर होतो. तसे बघा, स्वाती नक्षत्राचं जे पाणी असतं ना, ते जर शिंपल्यात पडलं तर त्याचा काय होतो? मोती होतो. आणि सापाच्या तोंडात पडला तर त्याचं विष होतं. म्हणजे त्या स्वाती नक्षत्राच्या पाण्याला जसा संग मिळाला तसा तो बनतो. म्हणून म्हटलं आहे की सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. चांगल्या संगतीत राहिल्याने आणि चांगले श्रवण केल्याने आपल्या बुद्धीचा कलंक, दोष दूर होतो आणि विषयाबद्दलची आसक्ती आपली हळूहळू कमी होते. जसे चंदनाच्या झाडाबरोबर काही बोरीचे, बाभळीचे जरी झाडं असले, काटेरी झाडे असले तरीही त्यांना चंदनाचा सहवास लाभल्यामुळे त्या बोरी बाभळीच्या झाडाला चंदनाचा वास येतो. पैसाच्या संगतीमध्ये लोखंड आलं तर त्याचं सोनं होतं. तद्वतच चांगल्या व्यक्तीच्या सहवासात एखादा माणूस आला तर त्याचा कायापालट झाल्याशिवाय राहत नाही. समर्थ पुढे म्हणतात की बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे. सज्जनांच्या सहवासाने आपल्यामध्ये भगवत भाव जागृत होतो, सद्बुद्धी वाढीला लागते आणि आपण सन्मार्गाला लागतो. आपल्या आचार विचारामध्येही फरक पडतो. आपण हळूहळू नीतिधर्माचंही आचरण करू लागतो. अशा प्रकारे हे संत सहवासाने आपल्यामध्ये पालट होतो.
आता हा जो पालट झाला त्याचा परिणाम काय होतो? तर समर्थ म्हणतात, महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. समर्थ म्हणतात, माणसाला जे काळाचं म्हणजे मृत्यूचं भय वाटतं ना, ते संत सहवासाने नाहीसं होतं. काळ हा अतिशय बलवान आणि भयानक आहे. त्याच्यापुढे कुणाचेही काही चालत नाही. त्याला याकरताच महाक्रूर म्हटलेलं आहे की तो कुणावरही दया करत नाही. त्यामुळे सामान्य माणूस त्या काळाला घाबरतो. हा काळ केव्हा येईल आणि मला घेऊन जाईल यामुळे त्याला सतत त्याची भीतीच वाटत असते. पण सज्जनांच्या संगतीत राहिल्याने या जीवाला हा बोध होतो की काळ हा माझ्या देहाला घेऊन जाईल, पण मी देह नाही, मी तर आत्मा आहे आणि आत्मा अमर आहे. मग कशाला त्या काळाला घाबरायचे? एवढे काळाचे महत्त्व आहे. तर हे सामर्थ्य, काळालाही न घाबरण्याचं सामर्थ्य आपल्यामध्ये कशामुळे येते? तर सज्जनांच्या संगतीमुळे एवढं सामर्थ्य आपल्या अंगी येतं की आपण त्या महाक्रूर अशा काळालाही घाबरत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, धरी रे मना संगती सज्जनांची, जेणे वृत्ती हे पालटे दुर्जनाची, बळे भाव सद्बुद्धी सन्मार्ग लागे, महाक्रूर तो काळ विक्राळ भंगे. जय जय रघुवीर समर्थ.